नमस्कार बालमित्रांनो आज आपण बघणार आहोत मराठी मुळाक्षरे चला तर सुरू करूया सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर अ आ, आ इ, इ, उ, ए आई, ओ औ अम रू आता बघूया मराठी व्यंजने चला तर मग सुरू करूया क ख क 너너저저저 뜨러 떠떠떠떠너너떠떠떠 너.

बालमित्रांनो तुम्ही या मराठी मूळ चांगला अभ्यास करा आपण पुढील व्हिडिओमध्ये या मराठी मुळाक्षरांचे शब्द बघूया चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये